नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची पत्रकार प्रताप मेटकर यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर खाणापूर तालुक्यातील लेंगरे येथील निसर्ग फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात कार्यरत व्यक्ती व संस्थांच्या उल्लेखनीय कार्याचे दखल घेऊन प्राप्त नामांकनातून अकरा वैयक्तिक व तीन स्वयंसेवी संस्थांची राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड केली आहे त्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी दैनिक जनप्रवासचे बिटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकर यांना निसर्ग राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे अशी माहिती निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे यांनी दिली त्यांनी निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार कर्त्यांची निवड यादी जाहीर केली यावेळी बोलताना निवड समितीचे अध्यक्ष प्राध्यापक संजय ठिगळे म्हणाले निसर्ग फाउंडेशन ही ग्रामीण भागातील संस्था सातत्याने लोकसेवेसाठी कार्यरत आहे संस्थेने ग्रामीण भागात रुग्णवाहिका सुरू करून आरोग्य क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे संस्थेच्या वर्धापन दिन निमित्ताने महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्तींना निसर्ग सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे संस्थेच्या वतीनं लेंगेत हे पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे प्रताप मेटकर यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात आपला वेगळा उमटवला आहे खणापूर तालुक्यातील एक जुगरबाज ध्येयवादी जुगरबा आणि ध्येयवादी पत्रकार म्हणून प्रताप मेटकर यांची ओळख आहे दैनिक जनराज्य जनप्रवास लोकमत सकाळ आणि पुन्हा जनप्रवास अशी तब्बल गेल्या अठरा वर्षांपासून पत्रकारिता क्षेत्रात यशस्वी वाटचाल करत आपल्या लेखणीच्या माध्यमातून आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जबाबदारी आणि कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आवाज उठवण्याचे काम करण्याबरोबरच विविध सामाजिक उपक्रमात त्यांचा सा हिरिनिळे सहभाग असतो आपण ज्या समाजात वावरतो त्या समाजाचे काहीतरी देणं लागतो ही भावना जपत त्यांनी आजवर विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय योगदान दिलं आहे पत्रकारिता क्षेत्रातील आजवरच्या उल्लेखनीय योगदानासाठी दैनिक क्षण प्रवाहचे बिटा विभागीय प्रतिनिधी प्रताप मेटकरी यांना निसर्ग फाउंडेशनचा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे प्रतिनिधी पवन कांबळे आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची